का शिल्लक राहिलं म्हणून बोलवलं तर नाही ना मला.
नाही अहो, सगळ्यांची एक एक केली, तुमची एक भाकर एक केली, ह्यांची एक केली.
तुम्ही जेवला करा. हा तू का तसं धरून आणल्यावर बसली, थंड वाजते काय?
सारखं की पाहायला लागतं तरी सारखं नाही बाजूला.
उसका भाई वो सब हमारे फैन है, है ना? वीडियो देखते हैं ना? हाँ, वीडियो देखते. पांडू म्हणला कृष्णाला दम दिला, मग कृष्णा वर गेला, पूजा घेऊन गेली. आता मागं लागला होता बघा.
त्याने सकाळी गरम बादली पाण्याची ओतून दिली.
मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाली आणि प्रियंकाने हे बघितलं का समजा रगा फिगा धुवून फिवून टाकले, त्या लेकर पण झोपले ते घरात.
काय अवसान गेला एवढं रग टाका की तिथं वाळाय टाका की पिळली एवढे तरी
काय म्हणते हे मला रग म्हणते बघा, हे रग घ्या आणि टाका त्या बिल्डिंगवर, त्या खिडक्यात कसे टाकले त्या शेजारी टाका.
तिथं नाही हो, त्या गेटवर टाका ऊन त्या गेटवर.
कुठं? तिकडं त्या वर त्या बिल्डिंगवर
हे नाही, हे रस्ता आहे का त्या गेटवर टाका.
रस्त्यावर तिकडं पेट्रोल पंप हो.
अहो माझ्या धाबा भरलं मला नका बोलायला लावू. तर तुमचं काय, मी आठ वाजल्यापासून धुती ह्या चार रगा.
कुठं हो का? मला सकाळ सकाळ उठलं मला म्हणते हो का ही पुली बिल्डिंग आहे का, मला म्हणते हो का इथं टाका, हो का ह्या शेजारी, ही ना ह्या शेजारी.
तुम्ही अडत काढताय हो लोकांना.
मी म्हणलं अगं तिथं कुठनं जाऊ मी लिफ्टने, हे दुसऱ्याच्या घरात कसे टाकते? म्हणले काय होतंय म्हणले, आता दुसरीकडे एक कुठंच धुणं नाही तिथं नका ना टाकू, जिथं आहे तिथं टाका की मी त्याला बोलन ना. मग ही कसं का तुम्ही खिडकीत टाकलं ही, मग आमचे रग खपा नाही काय तुम्हाला? हे बघा असं म्हणायला म्हणते या.
आता गेटवर टाका धरा, माझे हात तर तर कापा लागला बोटन. तिथं त्या गेटवर ऊन आहे थोडं.
कोणाच्या गेटवर? त्या गेटवर ह्या पुल्ल्या हो का ही असं, हो का ही पोरगी असं जाते ना, हो का म्हणते ह्या गेटवर टाकून ही समजच पॅक करून घ्या.
हा आता ती पोरगी गेली का तिथं इकडल्या साईडला जा बरं तुम्ही उठला की आलाय तिथं कॅमेरा घेऊन उठलाय आताशी दहा दहा वाजता.
कुठं?
किती वाजले?
कोणाच्या घरात? त्या त्या पुढं ती सरांची फोर व्हीलर लावली त्याच्यावर टाकायची का?
साडे नऊ वाजले आताशी उठलाय. तुम्हाला काय तर जीव गेला ह्या चार रागा धुवायला माझा. उठलात का आले का बाहेर?
शेर रागा धुवा ही असल्या रागान फिगान धुती आणि मला म्हणत
अहो माहितीये का चार चार टप काळा भंगार रागा रेंदा गेला ह्याचा तर मला म्हणताय धुते.
म्हणजे कोणाला तरी मार खायला लावते का मला?
अहो नाही टाकायच्या म्हणून सांगा की तुम्हाला कशाला सांगा.
त्या पुल्या बिल्डिंगवर असतं वय, लोक काय म्हणतात बघा.
हा ऊन येऊ दे की तिथं आलंय की ऊन टाकू का तिथं?
तर मित्रांनो काय झालंय, ही
तुमचं नाही ना काय? अहो झेपा नाही म्हणून महाग लागले, कुठं ऐकतं
राहू दे, वाळल्यावर जाग्यावर परत टाका.
थोडं उगायला लागलंय माझं. ते मोठे रक्त तुम्ही
कुठलं ए आपण नसतो काय धुत, उगा नको माया माग काहीतरी लाव.
गरगाय तिथं नका लावू.
हे समजा धुवून फिवून काढते. पाणी तापलं का?
आपल्याला नाही बाबा ते जास्त
हिटरचं पाणी तापलं, उप नळ चालू ठेवला आहे तरी म्हणलं पानपट्टी कसं काय गेल्या म्हणायचे जास्त मला आलते. हा दुधावर झाकायचं की ग काहीतरी.
ते रग धुवू लागलं. अहो तापतंय की दूध झाकतं कशाला? हे रग धुवू लागले आपल्याला नाही येणार बाबा मोठे.
कुठली हे
ह्यातले पाणी मुरतं त्या बळ बळ धुतलं.
सर सर मला बघू दे झोपले.
हो ओम झोपलाय अजून, बघितले का?
तरी किती ही एक रग ही बारकी दोन रग राहिल्या राहिल्या.
राधू राधू झोपली, डुग्या माव इकडं झोपलाय.
मी झोपते आता थोड्या वेळ.
झोप झोप. तुला कुणी उठाय सांगितलं?
ती रग वाळायला टाक.
पहाटच उठून हे का अला अला आवाजाने उठला की रे बाटुल्या. झोप झोप झोप, कुके आला कुके आला, झोप.
जागा नाही हो, हे पण हाता सरसकट पिळलं असतं.
मी माझ्या वाटण्याला हे टावेल राहू दे, मी माझं मी धुवून ठेवतो.
गड्या एवढा गडी आणि टावेल धुताय.
हा तर मग घालतो बांगड्या, गोसतो खुचू खुचू घसरत देत.
अहो सगळ्याच नवरा करतात, तुम्ही एवढा दुसरं नीट काम तरी करू लागलात का मला?
म्हणजे बाई कर मला गाड्यावर गडे
हा सगळे दोघं नवरा बायको करतात, तुम्ही नसल्यावर करू लागाय.
काय नको आता तू. आता ते लिफ्टने हो का, ह्या इथं लिफ्ट आहे तुम्हाला दाखवतो. हो का इथनं लिफ्ट आहे, हो का इथनं सिस्टम आहे लिफ्टची. इथनं दुसऱ्या मजल्यावर जायचं, तिसऱ्या ही इंजिनियर लोकांची बिल्डिंग आहे.
तुम्हीच कसला आहे काय माहित, काय करू लागत नाही.
आणि इथं टाक म्हणते रगणे होऊन आपली ही काय तरी सकाळ सकाळ लावते मला येड्यात काढले.
सारखा हो दे माझं मी टाक ह्याच्यावर तरी टाका किंवा ह्याच्यावर कटवतो.
कशा हे बिल्डिंगवर वय
तुम्ही का बसता का इकडे? हे धरू लागा धरा,
नीला का पहिलवा नाही की तू कालच लागा दूध पिली तरी पण तुला उचला नाही का?
हे टाकू लागा त्याच्यावर.
हा
अहो हे घाण आहे हो, म्हणून म्हणते गेटवर टाका.
टाक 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 नाही टाक तुला काय लाका गेल्या दोन महिन्यात अर्धा गालास तसं बोरविटा टाकून पिली की तरी ताकद कुठे गेली?
हे घाण आहे, त्या गेटवर टाका ना, नाही तिथं काय होत. टाका पिळून दिली, नितळली, टाका त्याला.
एवढं जपतोय तरी. राहू दे, नितळू दे.
पिळून दिली. मी स्वयंपाक नसते करत, खावा काय खायचंय.
बाटूला उठला माझा, बाटूला बघितलं कसा उठला.
नाही लय जीव खाल्लाय माझा रातभर. उठले अकराला, सात वाजता झोपलेली रात्री. झोप झाली अरे रातभर मामा मामा करताय नुसतं, झोपून दिलं नाही.
पहाटे होते चार वाजता बसली होती इथं खात.
अका बिस्किट कसं फेकून दिलं त्याने.
बघा ही बिस्किट ठेवा इथं.
नाही उचलून ठेवले मी.
पहाटे बसली होती इथं चार वाजता, चार वाजता ही बसली होती.
पाणी सांडलं रग.
समधी झोपल्यात आणि एकटीच बोलत बसली.
माझ्या बाटुल्या, चला आंघोळ कराय, पाणी तापवलंय मी, आंघोळ करायचं.
उठलं बाबा हे पण खोंड आता उठलं.
गेल्या बारच्या सारखं रगा धुऊ धुऊ.
हा चला देवीच्या माळा मस्त बघ, यात्रा भरली मोठी, आपल्याला यात्रेला जायचे आज.
हे कोणी करायचं राहिले तर घाटाळताय पन्नास वेळा. सारखं म्हणला सरकत नाही, काम तर कुठलं नाही करत.
झालं का?
सारखं की पाहायला लागतं तरी सारखं नाही बाजूला.
कसा कंद आला बघितलं का तिला?
गप बसा तुम्ही का?
का जाडून हानते का हानते फिरते का?
मग असे म्हणलं होता माझा हात पुरा नाही किचन वरती एकदम वरती, तर तेवढाही करून द्या म्हणलं, त्याला सुद्धा उठला नाही तुम्ही.
म्हणजे
तेवढंच पिवळं राहिलं का नाही, कसं घाण दिसतंय.
व्हिडिओ चालू केल्यावर तुला जोर आला काय? मला ढकलूनच काय देते, अंगावरच काय येते?
जावा जावा,
हा तुझं तू काढ की दसरा, मला कुठं सांगते?
आम्हीच काढलाय.
हा हे समजा गबाळ काल कपडे आणि फिपडे नाव बुचके बुचके धुवून पिऊन टाकले बघा इकडं बांधून ठेवलेत.
तुम्ही काय केलंय हो नाहीतरी, काय केलंय तुम्ही नाहीतरी? सकाळ पहाटे उठते ते संध्याकाळी बारा एकला झोपते तरी माया दया येत नाही.
समजा घर ओलं केलं याने, धुवून फिवून काढलंय कपडे पिपडे भांडे फिंडे आणि लागले रुबाब करायला. झालंय का विषय मित्रांनो माहित आहे, पांडू ही सागर समजे फिरायला गेले ते पूजा हे तुम्हाला माहीतच आहे.
बाळा चल बाळा
आणि पांडूने येताना आणल्यात मासं. तर मला म्हणलं भावड्या जेवण फेवण करू नको, मासं बनवल्यात घरी, तर जेवण करायला ये. तर इकडं राधू आहे. तर आता मी चाललोय तिकडं मासा खाण्यासाठी.
चल ना.
तर तुला यायचं ना, चल मग.
जेवलो आम्ही सगळे.
तुला तुला काय आणायचंय का? तुला काय खावाटतंय?
जेवले मी राधू
काय खावाटतंय तुला? हिला आईस्क्रीम खायची माझ्या धरणं आणा आणा म्हणते, पण मी काय आणून देत नाही.
अहो तोंडात आग पडलेले.
पैसे दिले तर हिथंच दुकान आहे, चार पावलं आय जायचं, कुठली पाहिजे ते घेऊन यायचं, ते माझ्याकडनंच पाहिजे अशी अपेक्षा. आणि मला सांगते पोरगी झोपली, पोरीच निमित्त सांगते.
माझ्या लेकराला सोडून कुठं जातो मी गेल्या?
ए बाबा उपाशी तसे राहा दोन दिवस, मला काय करायचंय.
तुम्हाला नाहीतरी कुठं माया आहे.
तर माया असल्याशिवाय आई घाली एवढा परपंच केलाय का?
खाल्ला
हे झाल्यात का एवढे?
सकाळी का
हा होय
जावा तिकडं
बघा लाजली लगेच. हा चल चल बाबा,
सारखं तिकडं काय बोलताना तपास नाही.
बरं चाललोय आता, बघू तिथं तिथं गेल्यानंतर.
जा मी कपडे आवरते तुला.
आता पूजाचं पण एवढ्यात कॉल आलता, पांडूचं चार पाच कॉल आलता, पण मी माझ्या फ्रेंड फ्रेंडसोबत बोलत होतो.
तीन वेळा फोन केला भाऊजीने. अयो
मी काय उचललं नाही. मग ह्याच्या मोबाईलवर आलं, पांड्या मला ऐकला भावड्या गरम गरम खायला येतो म्हणलं. आता एवढ्यात पूजा चालता, पूजा म्हणली भाऊजी या की, म्हणलं अगं राधू झोपले होते, आलोच पाऊस पण गेला, आज इकडं खूप पाऊस झालेला आहे. तर चल राध,
मला पण येऊ वाटतं पण दुर्गा झोपली घरातला राडा काय
नाही तू बस, जा आईस्क्रीम आण इथून,
जाते.
त्याच्या पैसे दे, आरो पैसे दे, हे आणून देतोय, जा त्यांना पण एक एक दे. चला तर आम्ही चाललोय आता खाल्ल्या घरी, बघू तिथला ब्लॉग तुम्हाला दाखवतो. पोचलो बा इकडं खाल्ल्या घरी. सिट्या कस काय झाला प्रवास मग?
हम्म झाला कटळून आलो.
कटून आली वय?
हा
होय. जेवली का?
हा
जेवले का? तर झोपली. आणि आज आई आपण नसल्यामुळं कर्म नाही कोणालाच, घर खाली वाटतंय आई बाप नाही तर. हा इकडं गाडीत कोण आहे? गाडीत इथं सागर बसलाय बघा, काय करतोय काय की गाडीत फोनवर बोलतोय काय. चला काय केलं या पांड्या कुठे?
वर आहे.
मास वर आहेत का पांडू वर आहे या?
हा मासं किचन मध्ये तर त्यांनी वरती
मास होय का? काय लयच कॉल केलं तुम्हाला का? हा मस्त गेल्यात मासं दिसतंय बाबा रश्यामध्ये. प्रियंकाला यायचं होतं पण ती खातच नाही ना, खात नसल्यामुळं.
त्या वैतागल्या कामाने.
अयो मग अजून कोण जेवलंच नाही?
सगळे जेवले, सगळे जेवले.
हा तक आणि मग एवढं कसं काय
पाच भाकरी केलेल्या, त्यातल्या तीन भाकरी शिल्लक आहेत.
का शिल्लक राहिलं म्हणून बोलवलं तर नाही ना मला?
नाही आव, सगळ्यांची एक एक केली. तुमची एक भाकर एक केली, ह्यांची एक केली, सागरची, शंभूची.
मग एवढं कसं काय तरी मास? हे बघा मित्रांनो, हे हाय असंच मास आहेत हो का, बघितलं का?
बाय भाऊजी गा बस.
हाय असं आहे तर जेवलं नसेल कोण.
अहो मी आताच खाते टाकते.
हो का कढई नाही, कढई थोडी खाली गेली म्हणजे काय ना बरं वाढ असू दे. राधू, राधू बाळा, हो वर गेली हे, त्यांना बोलव दोघांना, चल जेवा म्हणा जा. बरं चला मित्रांनो, जेवण घेतो, पूजा ताट करते, गरम करायला लागेल बा. देवांना डोळं झाका आता थोडं.
उद्या घड बसायचे.
होय म्हणूनही वय आज हे खेळ. आयला पाऊस हा झाला बघा बारामतीत आज.
लोक म्हातारी मास करून खातात.
पूजेने बघा ताट करून आणलं आणि बघू द्या मला काय काय आणलंय. अयो अयो मासं आणलं गड्या पोरीने. पिवड्या बरं वाटतं का तुला?
बरं आहे, झोपेत नाही.
हा ना. ए जेवतो तू? तुम्ही जेवला का रे? हा तू का तसं धरून आणल्यावर बसली, थंड वाजते काय?
हा.
तू गाडीत काय करत होता?
अहो ते हेच गाडी.
हा चला जेवा माया बरोबर, जेव उठ.
जेवण बस.
हा
तू झोप आहे.
झोपायची तयारी तयारी.
काय झोपायचंय? सकाळच्या मित्रांनो वाजले आहेत पावणे अकरा आणि आम्ही प्रियंकाचा कॉल आला की येताना मावा कुल्फ्या घेऊन या, तर कुठंच बंद नाही, तर इकडं आलोय चौकामध्ये. उसको भी लो फैन है वो, उसका भाई वो सब हमारे फैन है, है ना? वीडियो देखते हैं ना? हाँ वीडियो देखते हैं. ये देखो इधर उसका बालाजी कुल्फी आईस्क्रीम है और ये पेन्सिल चौक. पेन्सिल चौकात मित्रांनो रातच्या बारा एक वाजेपर्यंत असतं. मेडिकल तर रातून दिवस बंद असतं, नाही चालू असतं का. तर चला आता जातो घरी, मस्त बाई जेवण वगैरे झालं आणि थंडी पाऊस झालाय आज, हो का पाणी बस राहतो. आईस्क्रीम घेऊन घरी आलो बघा. आता खाती गुटू गुटू गुटू, कॅमेरा चालू केला की केलं बंद. ओम तिकडे बसलाय आणि ती म्हणतो दुर्गा झोपली, दुर्गाच्या वाटणीचं मी ठेवलं बरं का पप्पा फ्रीजमध्ये.
तेच खाणार, तेच बालक खाणार थोड्या वेळाने.
आणि चार वेळा जातोय म्हणतोय पप्पा बारीक झालाय का बघून येतो, इतळलंय का बघून येतो. त्याला चोळून चोळून त्यांनी पिशवी काढली मग.
काय बोलताय तुम्ही आव?
का
पाणी होतं का दुसरं काय होतं आणखी?
तूच काय पण कशी म्हणते.
बोलताय तसं तर काय.
आणि येताना कृष्णा लय मागं लागला होता. कृष्णा म्हणायचं मला तिकडे यायचंच आहे. अरे म्हणलं बाळा सकाळी शाळा आहे, तू नको येऊ. आणि थोडी गाडी नेली पुढं, गाडीलाच पळत यायचं आडवा पळत.
त्याच्यामुळे उशीर झाला काय यायला?
रात्री आणलं असतं त्याला, पण नाही आता आणलं असतं, रात्री आणला होता, रात्री आणला म्हणून आता मागला.
रात्री होता सकाळी.
मग पांडू वर नाही आला, म्हणला जेवला बा, म्हणलं जेवलो, म्हणलं वर आलं नाही, नाही आलं म्हणलं. मित्रांचं कॉल आलं तर बोलत बसलो होतो. परत म्हणला पांडू म्हणला कृष्णाला दम दिला, मग कृष्णा वर गेला, पूजा घेऊन गेली. आता मागं लागला होता बघा.
त्याने सकाळी गरम बादली पाण्याची ओतून दिली आणि आंघोळच केली नाही.
का
खवाळे ते पारुसच राहिला. काय माहिती पाणी का ओतून दिलं. मी चांगलं आंघोळीला पाणी ओतलं, त्याने ओतून दिलं. मी बाहेर गेले. काय झालं काय माहिती.
कृष्णाला आणायचं म्हणलं की प्रियंकाच हातपाय गळटतात.
ते आहे का?
ती म्हणती काय बाबा, म्हणते पाया पडते तुमच्या. सकाळी तर मला म्हणले कुठनं एवढी लेकरं आणली तुम्ही. अगं म्हणलं कुठनं आणले म्हणजे झालीच आपली आपलीच आहेत हे म्हणले.
अहो झालं तर तसं तर काय करू,
ती झालं हे झालं कृष्णा हे काय दुसऱ्याच आहेत का?
ऐकतच नाही ते कोणाचंच काय.
ती म्हणली तुमचं तुम्ही सांभाळा, हे सांभाळा.
कृष्णाने मला पोटात गुपचूप
हम्म, बरं ग बस. किती वाजल्या?
अयो
पावणे अकरा वाजून गेल्या बघा.
बराच टायमिंग झाला.
नाही.
बायकोला माझी आईस्क्रीम खायची होती. प्रत्येक चौकात गाडा बघितला, गाडा ना शेवटी पेन्सिल चौकात गेलो तिच्यासाठी. हिथं आलतो, जवळ आलतो, जवळ ना माघार गेलो, नको म्हणलं आशा लागली तिला, गेलो आणि आलो घेऊन.
राहू द्यायचा. अहो लय पोटात आग पडली होती, भाजीला तिखट झालं.
आता मस्तपैकी आराम करतो, झोपतो.
कांडी मोडली, कांडी मोडली ह्याची,
हा
काय नाही मोडली,
कांदी
दुर्गाची कुठे रे आईस्क्रीम?
फ्रीज मध्ये ठेवले.
मोठ्या एकदम मुकुंद मावा कुल्फीच्या असल्या डबऱ्या वीसवाल्या कुल्फ्या लय भारी टेस्ट लागते, भारीत तसल्या आणल्यात.
तीच खाणार आहे सांगतोय की.
चाळीस चाळीस चाळीस.
हा अय भारी.
ए ओम, सर्दी होईल, नको नको बाबा, ते छोट्या नातले मोठच.
बरं चला मित्रांनो, करतो आराम.
नको नको, बास सर्दी होईल.
Good night.